हर्षुभाऊ केसरी मैदानातला गट क्रमांक 33 सुटण्यासाठी सज्ज झाला आणि भावांनो, गट क्रमांक 33 सुटला आणि या गट क्रमांक 33मध्ये आपला सर्वांचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासुर होता आणि त्याच बकासूरचा पायरा नक्की कोण होता, नक्की गटपास झाला की नाही? तर भावांनो, बकासूरचा पायरा होता तो म्हणजे बिरजासोबत. आणि भावांनो, बकासूर आणि बिरजा ही जोडी आज आपल्याला पलताना दिसाली गट क्रमांक 33मध्ये आणि चांगल्या रीत्याने गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. तर नक्कीच भावांनो, ही देखील जोडी चांगलीच पलते. म्हणजेच मागील मैदानामध्ये ही जोडी पळाली होती, त्या मैदानामध्ये या जोडीने गुलाल केला होता. अशी जोडी आपण आज पलताना दिसाली, बकासूर आणि बिरजा. भावांनो, बिरजा देखील टॉपलाच पळतो आणि बकासूर देखील टॉपलाच पळतो. तर भावांनो, नक्कीच दोघांचं समीकरण आज जुळून आलं आणि आज गट क्रमांक 33मध्ये पळून ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गाडीचे ड्रायव्हर आप्पा ड्रायव्हर कारंडेकर होते. धन्यवाद भावांनो.